नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. लक्ष्मीपूजनासाठी आपण ज्या साळीच्या लाह्यांचा जो प्रसाद दाखवतो, बत्ताशांचा दाखवतो, तर तो पूर्ण संपत नाही. आता एवढा असा उरलेला आहे या लाह्या, तर या मी चाळून घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे हे पहा, हे असं कवर आहे, ते पण यामध्ये खूप असतं, तर हे पण काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग तोंडाला ते टोचू शकतं खाताना. तर इथे एक म्हणजे अर्धा बाऊल किंवा पाऊण बाऊल एवढ्या या लाह्या आहेत, तर त्यामध्ये एक वाटी मुरमुरे घालणार आहे. आणि तुम्ही एक वाटी पोहे आणि एक वाटी मुरमुरे घातले तरी पण चालतील. तर आता यासाठी फेटलेलं दही घ्यायचं आहे, हे दही मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर फोडणीसाठी कोथिंबीर आणि हिरवी मिरची घ्यायची. हिरवी मिरचीचे जरा थोडेसे मोठे तुकडे केले आहेत, म्हणजे ते पटकन आपल्याला काढता येऊ शकतात. बत्ताशेसुद्धा उरलेले आहेत एवढे. आता हे यामध्ये कुटून घेणार आहे. हे थोडंसं जाडसर राहिलं तरी पण चालू शकतं, कारण दह्यामध्ये हे घातले घालायचं आहे. दही हे अंदाजेच घ्यायचं आहे, मुलांना आवडतं म्हणून मी थोडंसं जास्त इथे घेतलेलं आहे. आता हे कुटलेले बत्ताशे दह्यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये थोडीशी जिरा पावडर घालायची आहे, अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे दही या लाह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे एकत्र करायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता फोडणी द्यायची आहे, तर यामध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरीनंतर थोडेसे जिरे. आता गॅस बंद करायचा आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि ही कापलेली हिरवी मिरची. फोडणी जास्त करपू द्यायची नाही आहे, हे असं हलवायचं आहे पकडीने. आता ही फोडणी यावर टाकून द्यायची आहे.
आता हे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची. इथे या लाह्या एकदम मस्त अशा मिक्स झालेल्या आहेत. हे पहा, खूप छान रेसिपी आहे ही आणि एकदम हलकी फुलकी आहे पचायलाही. तुम्ही ही नक्की करून पहा. जर तुमच्याकडे लाह्या उरलेले असतील तर नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.